The news line, अचूक वेधक.
नमस्ते, मी शेखर बर्गे, शिवसेना उद्धव साहेब ठाकरे गटाचा उपशहर प्रमुख. त्या नात्याने सालाबादप्रमाणे आपल्याकडे गोकुळाष्टमीनिमित्त दहीहंडी उत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. यंदाही याही वर्षी <clears throat> सदरचा आम्ही दहीहंडी उत्सव साजरा केलेला असून आज या कार्यक्रमाच्या स्थळी खास आमच्या पक्षाचे खासदार संजयजी राऊत साहेब व आमचे संपर्क नेते आमदार भास्करराव जाधव व शिवसेनेचे उपनेते नितीन प्राध्यापक पानुगडे पाटील सर व आमच्या सौ छायाताई शिंदे उपनेत्या महिला आघाडीच्या या या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. सदर कार्यक्रमाचे नियोजन हे समता गणेश मंडळ, सोमेश्वर गणेश मंडळ, श्री बालयोग गणेश मंडळ, छत्रपती शिवाजी भाजी मंडई या ठिकाणी सोमेश्वर शिवाजी गणेश मंडळ या ठिकाणी आम्ही साजरं करतोय. तरी कराडातल्या सर्व भक्तांनी दहीहंडी उत्सव करणाऱ्या उत्सव उत्सव सामील होणाऱ्या लोकांनी संध्याकाळी या ठिकाणी सहा वाजता यावं या ठिकाणी.
हा.
तरी या दहीहंडी उत्सवाकरता आपण दोन लाख एकावन्न हजार एकशे एक्कावन्न असं बक्षीस आयोजित केलेलं आहे. येणाऱ्या सर्व दहीहंडी उत्सवाकरता येणाऱ्या सर्वांचं आपण या ठिकाणी स्वागत करतोय व संध्याकाळी सहा वाजता भाजी मंडई परिसर या ठिकाणी सर्वांनी आपण यावं ही विनंती. नमस्ते.
The news line, अचूक वेधक.